असा भारी प्लॅस्टर झालाय बघा. पाणी मारून आताच ह्यांनी या खोलीतनं गेले बघा, हॉलमधनं. हॉलमध्ये आवाज जर इतका घुमतोय का नाही बघा, उचीच्या उची खुली अजून. ह्याला एक आ
नाद करते काय नाद करते काय माझा?
तुमचा तुमचा नाद कोण करतय? तुमचा नाद करल्यावर बाबा मी येते बाहेर. इथं कोणी मोडलं व ही ही मोडलं की हो का उंबऱ्यापाशी?
हा मोडले त्यांनीच वाटतं कोणतरी नाही पूजली मोडला असेल.
अहो ही मोडलं, पाय टाकलाय बाद दिशी तर.
तुझी मोडला तुला काय बघवलं का?
चांगलं केलं होतं हे तर. काय करायचं काय नाही. कुठं नळी जोडताय काय?
जोडतं कशाला इकडं मारतंय बघ थोडं.
पुरते का नळी? तिकडे जाऊ देऊ नका, तिकडे कोबा चालू आहे.
लय लांब असल्यामुळे प्रेशर पण येत नाही.
कशी बा खिडकीची डिझाईन किती मस्त वाटते हो काय त्या खिडकीची. हे का ह्या खिडकीची इटाची डिझाईन काढली छान पैकी.
काय म्हणजे सकाळी मी नव्हता काय बोलत होती
मी होते शेड मध्ये.
तुला काय बोलली नाही का?
मला नाही बोलली, नवऱ्याला भांडत होती. फरशा काढ नका म्हणत होती माझ्या, माझा धड्याचा इदूस केला म्हणत होती.
धडा तुझ्या बाण बसवले परच्या
ती माझं माझं करते. तिला कसं वाटतं स्वतःच चांगलं व्हावं दुसऱ्याचं वाईट व्हावं असं वाटतं. पण आपण कसं म्हणतोय आपल्या संग त्याचं बी चांगलं व्हावं म्हणून आपण चांगली फरशी त्याच्यावर टाकाय गेलो, ती आपल्यालाच हे करतोय वा वाईट म्हणतोय आपल्यालाच. काय करायचं? खऱ्याचा जमाना नाही या, खोट्याचं ते खोटं पचतंय पण खऱ्याचं पचत नाही. ही माल राहिला हे नेऊन काल मला नाही कोब्यात कालचा शिल्लक माल राहिलेला आहे.
पुढच्या कोणा कोणाला मला अजून लय माल आज करावं लागतोय.
अजून एक बारा तिसरा पारा पाणी द्यावा लागतं.
मला सिमेंट आणायला लागतंय. ह्या पाण्यामुळे मला कुठं हाला येणार आणि काय करा येणार झालं. लय पाणी लागतंय याला.
अहो आज चवळीचाच दिवस आहे, ते जायचं आहे का नाही लग्नाला?
बघू पुढं पुढं काम बघा आधी.
हा काम बघा, ती रागाला येते इथं आले ती दोनदा, ती म्हणणार लग्नाला बोलवून आली नाही ती, नवरा नवरी आली ती. जाऊन उभा उभ्या तांदूळ टाकून तरी यावं की.
मस्त आहे बाय अजून त्याला.
लय गरम व्हायलंय आज, ऊन नाही. वडू काय नळी? झाली नळी संपली. खिडकीत ना आत जाऊ देऊ ना पाणी.
नाही
कसं काय घराचं नियोजन लय भारी झालं आपल्या.
नादच करायला नाही मी असले ना
नात करायचं नाही तुम्ही असले हा.
सगळं वाक्य करून टाकतो, सोडत नाही.
कोणी बी येऊ दे आडवं मग.
जरा थांबा, जरा थोडं थांबा, दम काढा म्हणून.
करू का बंद?
हा मोठं वे नाही
बंद करू का? हं? आता कुठे मारायचं अजून?
थांब जरा, राहिले की वरती सेंटर हात अवघडलाय म्हणून थांब. सर जरा रामा पाणी घ्या.
कुठवर आलाय कोबा मिस्त्री? कोबा कुठवर आलाय? उरक ना काय कोबा कराय आज? आतनं चांगला आलाय कोपरा, मी इथंच बघते ती. एवढा झालाय कोबा.
हो हो, पाणी पाणी
पाणी आत येतय बाय पाऊस आल्यासारखं.
ए पाणी जाणं पाणी तिथून पडते तर बागावर
मिस्त्रीच्या खिशातनं बॉल कुठनं पडला हे? होय मिस्त्री, खेळताय का तुम्ही? कोबा करताय नेमकं? हा बॉल पडलाय हो का हे खिशातनं आता इळूच्या मध्ये. पण ते काय आलं गरम गळत?
पाठी कमी पडले का चेंडू आणायचा आम्हाला फेकून.
होय आबा, आमचं काय कमी यायचं काय तुम्हाला? माल येतो का आणून वाटला त्यांनी माल तुम्ही वाटायच्या आधी.
म्हणून म्हणून चेंडू केशात ठेवला होता. कमी पडले का इथनं बापवायला बाप तुम्ही.
माल संपला की करावं लागतंय, तो चालवावं लागतंय. पटापट संपतय ह्या.
ए बंद कर.
करू का? झालं का पण? अहो इष्टी पडली आपली इथं पालथी.
आज हिरवाळा आले ते, आज लय उकाडतंय ते.
हिरवाळा आलाय पर उकाडताय किती माहिंदाळ.
हा मायंदाळ उकाडतंय.
हा किती माहिंदाळ उकाडच आहे माझा. नुसता आज उन्हानं ते उकाड्यानं उकाड्यानं घामानं माझं हे झालं पिळ दिला.
तुझा अचानक नरडच दाबाय पाहिजे.
कोय बाई माणूस आहे गो, एका एकीच काय तुम्हाला होतंय वा? जुटिंग लागते का काय तुम्हाला?
हे बघ इथं टाकले.
हा तुम्ही टाकलंय आणि मी काय झोपा काढला का? मी आली म्हणून झालं,
हे बघ इकडे, हे बघ कसं बाळायचं फरशी टाकली फोडून.
मी आली म्हणून झालं ती.
तू राज केला सोडला नाही.
हम्म यो काय नाही टाकले ही, ह्याची टाकले.
नवी चेस टाकू बांध ओके झाला इकडे जा.
पाणी पावसाचं आलं म्हणजे रानात चढत नाही, आपल्या अंगणात येत नाही. बांध केला हे काही फरशा फुटलेल्या.
परशाच परशा झाल्या सगळ्या अंगणातला परशीचा बांधच झाला.
हे काही दिसले का?
एकदाच काय होईल ते होईल,
साऱ्या फरशाच फरशा झाल्या ते.
एकदाच काय होईल ते खर्च पुन्हा म्हणायचं नाही. घराचं काम राहिलं, किचन कटा सहित काढून देतो तुला.
किचन कटाच्या वर टेल लावा तसली
टाईल टाईल जरा थांब.
पुसून काढा येतय म्हणजे फडणी बिडणी जाताना उडलं तर.
बर बर लावून टाकू.
लय मला ही कर ही नव्हते ती व घरात राहते ती, गॅसवर करते ती. तिच्या नावावरती गॅस केलाय ना नवा, तिच्या नावावरती गॅस केलाय ना, माझ्या नावावर दोन टाक्याचा गॅस घ्या.
थोडं दम काढ म्हणाव, दम काढ थोडा म्हणाव. वय वय जो जो जरा थांब.
तिला लय स्वतःला शानी समजते, हुशार समजते व. तिला गोड बोलून जिंकलेवानी वाटतंय सगळं. आता गॅस झाला, घर झालं, आता ती आज जरा पोटात कुळू कुळू होतंय म्हणून सतरा आडवी ती, हीच करू नका तीच करू नका म्हणून शना.
मी माल संपला गेला का? लय टाकायला लागते माल.
थर केवढा मोठा आहे मिस्त्री, काय होतल तेवढं खपवतोय मिस्त्री.
त्या वाळू टाकून चालते का अलीकडे टाकूया?
वाळू गोळा करायची ती.
वाळू करतो गोळा जाऊन जरा सफाई सफाई करतो त्या ग्रेट आणून टाकतो.
करा करा. काय टाकता?
ग्रेट ग्रेट
गिरेट.
मला बी बघू द्या की जरा.
मिस्त्री नाच करता काय?
मला थोडं थोडं मला म्हणजे मला थोडं
हा? माल थोडं
सगळं काढलंय बघा ह्याच्यावर समजा उचलून ती काढण्यात आमचा मुलकाचा टाइम गेला. भाऊजींनी नुसतं फोडून टाकलं, परत ते उचलून आम्ही टाकलं. मिस्त्रीने सकट उचलून लागितलं बा. मिस्त्रीचं काम काय बांधायचं हे करायचं असतं, पर उचलून मिस्त्रीने सगळं टाकू लागितलं.
हाय असा त्याच्यात चालतंय, पातळ होतोय.
आहे सर.
तिथं पुन्हा पाणी येतंय वर.
हातून दाबलं होतंय पातळ.
हं. लय पातळ पेस्टरच्या मालावानी करणार का त्यांनी बघा इकडे वाढायला लागले बघा. ती खालचा चाळ होता का नाही?
तिथंच टाकून
कुठं चालली आहे?
इथंच टाक.
पडशील पडशील.
अरे कशाला पसरते?
त्याच्यावर आणून टाकते खडी.
आणि तो
तिथं कधी सगळी गोळा करायला लागणार.
इकडं बा इकडं.
सगळी करायची आहे
सगळी वाळ
आ आणि टॉय आणतो आमचा.
का? एकदमच करायचं माल.
दाखला न वडा दाखव.
दाता इथं
भाऊजी दमल्यावर दिसायला लागले ते.
दादासाहेब जातो ती जरा.
थांबा मी देते. सर माग माग पडशील.
आहे मिस्त्री.
वाळू बोल नाही हो.
बघ.
वाळू बरं मोठा फिटा लागला कमरत ना. का करायचं, तब्येत दा ढिली झाली माझी.
हा डाऊन झाली तब्येत तुमची व. काम नाही का आता टेन्शन मुलकाचं.
कामापेक्षा टेन्शन मांडावा.
हा टेन्शन मुलकाचं झालं या. काय करायचं या टेन्शनला? टेन्शन पासून आपण लांब गेलो तर टेन्शन आपल्याच मागं आपला पाठलाग करत येतंय. टेन्शन म्हणलं का मिस्त्री बघायला लागलं घराकडे.
पूजा उतरा उतरा.
मिस्त्री या घराकडे बघायला लागलं, टेन्शन येतंय का बाहेर?
हा
कूलर लावून मोबाईलचा गुंगीत असणार झोपला असेल.
थोड्या वेळात तुम्ही आता जावा, तुम्ही शेडमध्ये जावा आता, इथं थांबू नका. जावा शेडमध्ये तिकडे.
हं. आणि त्या दाराची घ्या कडे लावून बसू द्या.
कोब्यात ना नाच येईल नाही अजिबात आता.
कोब्यात मुदाम येते नाचायला. जाते शेडमध्ये. हा जावा शेडमध्ये जाऊन बसा जाऊ तर.
त्याला सगळं टाकायला सगळं.
हिची चप्पल कुठं आहे का कुठलं? इकडे शेडमध्ये असेल जा. हाय शेडमध्ये खुरल्या मागं जा. जावा जावा. लय कामाची लगबग चालली आहे बघा. का करायचं बोलायचं कोण कुणाला तयार नाही. भाऊजी तर आमचं टेन्शन मध्ये यायचं का कामात मग नाही तर का कशाला लोड घेतलाय कुणाटावर. लय म्हणजे लय भाऊजी सिरियस झाल्या आज. बायकोनं दिलं काय एक दोन कुचकं कुणाटावर.